shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 30 जानेवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री 9:10 आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी या ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होणार आहेत आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे संकटमोचक आहेत आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची, सेवा करायची, आराधना करायची. आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं, स्नान झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांना जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना तुम्ही 11 पळी पाणी अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक पळी जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करतील तेव्हा ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आणि हा अभिषेक केलेलं जे हे जल आहे ते तीर्थ म्हणून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना द्यायचं आहे. आवर्जून आपल्या मुलांना द्यायला विसरू नका.
ते जल पिल्या किंवा ते तीर्थ पिल्यामुळे जे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचे. जसं गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण ह्या करायच्या आहेत. आणि उद्याच्या दिवशी आला आहे सोमवार आणि म्हणूनच आपल्याला सोमवारच्या दिवशी महादेवांची सुद्धा विशेष पूजा करायची, आराधना करायची आहे. त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर भरभरून प्रसन्न हे होणार आहेत. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच जे आहे नेहमी विड्याच्या पानासोबत सुपारीही ठेवली जाते, कारण गणपती बाप्पांना सुपारी अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच जे आहे कोणतीही पूजा करताना आपण गणपती बाप्पांचे स्वरूप म्हणून सुपारीची जी आहे पूजाही करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंच्या पूजेमध्ये देखील सुपारीचं खूपच महत्त्व आहे. आणि म्हणूनच जर आपण सुपारी वापरून कोणतेही उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये भरभरून यश देखील आपल्याला मिळत हे असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे आपण कोणत्याही कार्यामध्ये म्हणजे मेहनत केली तरी आपल्याला यश हे मिळत नाही. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आणि जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येक जणाने संकष्टीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच त्याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती मी देणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण पहा. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी व्यवस्थित पाहून घ्या, ती अखंड असली पाहिजे, कुठेही तुटलेली किंवा किडलेली नसावी. तर अशी एक सुपारी आपल्याला घ्यायची आहे, एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये ही सुपारी आपल्याला ठेवायची आणि ह्या सुपारीला आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. आणि 11 पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला ह्या सुपारीला अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावरती विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान आवर्जून घ्या. विड्याचं पान वापरून जर आपण धन प्राप्ती करता कोणताही उपाय केला तर त्याचा प्रभाव कित्येक पटीने जास्त हा वाढत असतो. म्हणून आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटवर विड्याचं पान ठेवायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यावरती जे आहे आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. कारण आपण हा उपाय जो करतोय तो धन प्राप्ती करता करतोय आणि धन प्राप्ती करता जर आपण उपाय करत असतील आणि त्याच्यामध्ये जर आपण धनाचा वापर केला तर त्यामुळे जे आहे त्या उपायाचा प्रभाव कित्येक पटीने जास्त हा वाढत असतो. आणि मग त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षता ह्या अर्पण करायच्या आहेत.
आणि ही जी संपूर्ण प्लेट आहे आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांच्यासमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवून द्यायची आहे. आणि तिथेच बसून एक वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर गणपतीचं संकटनाशक स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आणि 108 वेळा आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही जी प्लेट आहे ही संपूर्ण दिवसभर म्हणजे उद्या आहे सोमवार, सोमवारच्या अख्खा दिवसभर अख्खी रात्र ही प्लेट आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी जे आहे उठल्यावर आपली स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला ह्या प्लेटमधनं 1 रुपयाचं जे नाणं आहे ते थोडेसे तांदूळ घ्यायचेत आणि त्याचबरोबर ही एक सुपारी, ह्या 3 वस्तू आपल्याला उचलून घ्यायच्या आहेत आणि एक पांढरा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या तिन्ही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगते, 1 रुपयाचं नाणं, थोडेसे जे तांदूळ आहेत ते आणि त्याचबरोबर एक सुपारी, ह्या तिन्हीला जे आपल्याला पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं, एक पोटली तयार करायची आणि ही घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे. आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या किंवा डाव्या साईडला कुठेही तुम्हाला वरती एक बांधून ही पोटली ठेवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा केल्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतात. म्हणजे असं म्हणतं धन धनाला खेचतं आणि आपण जो त्या पोटलीमध्ये 1 रुपयाचं जे नाणं ठेवलं आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येतच जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, कोणत्याही प्रकारचे दारिद्र्य राहणार नाही आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व कर्ज, सर्व दारिद्र्य, सर्व दोष हे नष्ट होऊन जे आपले भरभरून अशी प्रगती होणार आहे. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.